नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी समीक्षा गोविंद भोयर, वर्ग 9वीची विद्यार्थिनी, इथे कथा सादर करत आहे. त्या कथेचं नाव आहे प्रयत्न. एकदा एक माणूस रस्त्याने जात होता. रस्त्याच्या कडेला त्याला एक हत्ती दिसला. त्या हत्त्याला पाहून तो अचानक थांबला, कारण त्या हत्त्याच्या समोरच्या पायात एक साधी दोरी बांधलेली पाहिली. तो माणूस आश्चर्यचकित झाला की हत्ती सारखा महाकाय प्राणी एका लोखंडी साखळीऐवजी फक्त एका साध्या दोरीने बांधलेला आहे. हे तर शक्य होतं की हत्ती त्याला जेव्हा पाहिजे तेव्हा तो त्याचे बंधन तोडून इकडे तिकडे जाऊ शकत होता, पण तो असा करत नाहीये. याच्या मागचं कारण त्याला काही कळलंच नाही. तो सतत विचारच करू लागला. थोड्या वेळाबाद त्या हत्त्याला चारा टाकायला एक दादा येताना दिसला. त्या माणसाने त्या दादांना विचारलं, अहो दादा, हा हत्ती तर एका साध्या दोरीनेच बांधलेला आहे, तरी पळून जाण्याचा प्रयत्न का करत नाही हो? काही जादूटोणा तर नाही? तो दादा म्हणाला, असं काही नाही हो, हा हत्ती लहानपणापासूनच इथे बांधलेला आहे. जेव्हा तो लहान होता ना, तेव्हा त्याच्यामध्ये ही दोरी तोडण्याची ताकदच नव्हती. तेव्हा तो खूप प्रयत्न करायचा, पण वारंवार आलेल्या अपयशामुळे त्याला वाटलं की ही दोरी आपण तोडू शकत नाही आणि त्याचा तो विश्वास आजही कायम आहे. म्हणून तो ती दोरी एका झटक्यात तोडत असूनही तो ती दोरी तोडण्याचा प्रयत्नच करत नाहीये. तो माणूस आश्चर्यचकित झाला, असं पण राहते का? हा एवढा मोठा भल्लाढ प्राणी स्वतःचे बंधन तोडू शकत नाही, कारण तो करू शकत नाही, कारण त्याला स्वतःवर विश्वास नाही. असं पण राहते का? मग मी माझ्यावर विश्वास ठेवत जाईन. तर मित्रांनो, या हत्तीप्रमाणेच आपण पण करू शकत नाही अशी ठाम समजून घेतो व आपल्या मानसिकतेच्या गोडीत आपल्याला अडकवून बसतो. तर मित्रांनो, चला एकदा पुन्हा प्रयत्न करूया व जे काम करण्याची आपल्याला भीती वाटते आपण तेच काम करूया. धन्यवाद.